नमस्कार नमस्कार नमस्कार. नमस्कार. हो, काय करताय? काय नाही, चहा पिते, चहा करते, चहा करते, चाय. चहा पिलं का? चहा पिलं का? लाईक करा. बरं, मग दोन कप केला, <laughs> तीन कप केले मी. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. येतोय आवाज? लाईक करा.
लाईक मारत. धन्यवाद रे. हाय, लाईक केलं बघा, thank you. करा लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, सपोर्ट करा प्लीज, सपोर्टची गरज आहे प्लीज मित्रांनो, रिक्वेस्ट करत आहे, सपोर्ट करा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चहा वगैरे पिले का मित्र लोकांनो? बोला काही काम आहे? बोला काय काम आहे? अरे देवा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला म्हणते. बोला काय काम आहे म्हणजे काय सांगू तुम्हाला मित्रांनो. चहा वगैरे पिलाय का म्हणून विचारते. लाईक करा. लाईक करा. चाय पिले का मित्र लोकांनो? लाईक करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज, सपोर्टची गरज आहे प्लीज, रिक्वेस्ट करते, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून लाईव्ह संपल्यावर एक ते दोन तासांना रिटर्न घेऊ नका, सबस्क्राईब केलेला रिटर्न येऊ नका प्लीज. प्लीज सपोर्ट करा. लाईक करा, वरती बटन असतंय, लाईक करा. Like done, like like done. चहा वगैरे पिले का? लाईक कर दिया madam, okay bye, thank you, धन्यवाद. <laughs> Okay, one subscribe you, thanks. Hi, आप बहुत खूबसूरत है मॅडम, धन्यवाद, thank you.
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मराठी किंवा हिंदीमध्ये कमेंट करा. मला इंग्लिश येत नाही मित्र लोकांना, बरं का? एक तोंडे तोंडे ना बिस्किट तोंड्यांना केवळ तिथं. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ए कुदरी करा. तोच नाही ಬಿಡು ನೀನಿತ್ತು. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. सबस्क्राईब करून रिटर्न घेऊ नका मित्रांनो. तो नितीन बाबा ना तिथं इंजन. लाईक करा प्लीज, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो प्लीज. खूप सपोर्टची गरज आहे, कारण माझे व्हिडिओ आता सध्याला अठ्ठावीसशे व्हिडिओ पडलेत चॅनलवर. सबस्क्राईब किती आहेत? साडेआठ हजार. प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब वाढू दे, वॉच टाईम वाढू दे प्लीज मित्रांनो. ए पी इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नको, मराठी किंवा हिंदीमध्ये टाक प्लीज. अठ्ठावीसशे व्हिडिओ म्हणजे कुठं काय, दोन हजार आठशे व्हिडिओ पडलेत माझ्या चॅनलवर. प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब वाढू दे मित्रांनो, सबस्क्राईब करा, वॉच टाईम वाढू दे. साकू प्लीज लाईक करा. हाय लव.
जय भीम, जय भारत. माझं लाईक केलं आहे, thank you. Jai Bhim, Jai Bharat, Jai Malhar. Thank you. चहा पिले का? चहा पिते मी, चहा बिस्किट खायले. हाय पुजारी, हाय बालाजी दादा, चहा पिले का? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझी मोबाईलची नेट संपली होती, परत रिटर्न रिचार्ज मारले आज. गेला काय बालाजी दादा? सर्व गेले. हाय, लाईक करा. हाय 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 हाय. बोला बालाजी दादा, चहा वगैरे पिले का नाही? संतोष भाऊ चहा पिले का? काय गप्पच झाला की हो सर्व. कमेंट तर टाका. लाईक कर, thank you, धन्यवाद. लाईक करा, लाईक करो. इंग्लिश में कमेंट मत करो, हिंदी में नहीं तो मराठी में करो. करो, लाइक करो, नहीं हो तो सब्सक्राइब कर लो चैनल को. सबस्क्राईब करो, सबस्क्राईब काय ना करे काय इंग्लिशमध्ये का टाकू नका कमेंटवर, मराठी किंवा हिंदीमध्ये टाका बर का.
जे कळायचे ते पण कळत नाही मग. हाय, इंग्लिश येत नाही का? हो, इंग्लिश येत नाही म्हणून तर किती वेळा वरडले तुम्हाला मी, इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका म्हणून. एस के, इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका बाबा. कुठले आहात तुम्ही? मी सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा. काय झालं? हा साईचा स्टिकर कोण पाठवालाय? बर, हा. चहाचं कप लय मोठा आहे, <laughs> लय मोठा आहे. हो का, मोठा आहे, लय मोठा झालाय. काढून ठेवते, बारीक <laughs> काढते आता. <laughs> वा माडा तो. हम्म, ತೆಗಿತಾರೆ ತೆಗಿತ ಹ್ಮ್ ತೆಗಿತ. बर, चहा प- चहा पिले का मित्रांनो? ಕಿತ್ಕೊಂಡ್ ಬಾ ಹೋಗು. ಏನ್ವಲ್ಲ ಲೈಕ್ करा. ಬರ್ಲತ್ತ ಮಳೆ. ಉತ್ತರ खाली आता.
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ए दाद्या, कड हो गया ना यार, पुन्हा आहे फ्रेश हो म्हणे, कड हो गया ना यार पुन्हा. लाईक करा. हाय. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. काय, कुठून आहात तुम्ही? मी सोलापूर जिल्हा. काय तो काय पॅन्ट पॅन्ट का जाऊ बचला हो ना. शिशू कळी हो बसला. बर हो.
ಯಾನ್ ಮಾಡಿದ್ದೀರಿ? ಯಾರು ಜಾನು? ಹಾ ಹಾ ಕೋಟಿ ಪ್ಯಾಕ್ ಹಾಕೋ ಹೋಗು. ನೀನೇ ಹಾಕೋ, ಹಾಕು ನೀನೇ. ಬಾ ಹಾಕ್.